संविधानानुसार जमीन अधिग्रहणच्या कायद्यानुसार पँथरनगर रहिवासी संघ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांनी महानगर म्हाडा तसेच शासकीय मुख्यमंत्री यांना पत्रावर केलेला आहे की जमीन अधिग्रहणानुसार आम्हाला जी पँथरनगरची झोपडपट्टी आहे ती आम्हाला लीजवरती द्यावी, लीजवर म्हणजे विकत द्यावी. त्या जागेचं जे काय पैसे आहे, शुल्क आहे, प्रत्येकी एका घरामागे वीस हजार रुपये ते आम्ही भरायला तयार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी डिमांड केलेली आहे, परंतु डिमांड ती अजून मंजूर होत नाही आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो त्या झोपडपट्टीसाठी जाण्या येण्याची जी वहिवाट आहे तो गे गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आहे, परंतु पुन पुनर्विकासामध्ये म्हाडाची जम जागा आता देणार नाही भविष्यात आणि तो रस्ता बंद होणार आहे. मग जर रस्ता बंद झाला तर रहिवाशांना जाण्यासाठी येण्यासाठी जागा नाही आहे आणि ॲम्ब्युलन्स आणि मोठ्या गाड्याही ज्या अग्निशामकच्या गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्सच्या गाड्या आहेत, त्या तिथे एंट्री करू शकत नाही. तो एक प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे तो म्हणजे तिथल्या जे र तिथले जे काही रहिवासी आहेत ते गोदरेजसारख्या कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डचं नोकरी करतात, परंतु त्या झोपडपट्टी राहत असल्या कारणामुळे त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे नोंदवून त्यांना मारहाण केली जाते, हेतुपुरस्सर त्यांना त्रास दिला जातो, त्यांना मानसिक त्यांचं संतुलन बिघडवलं जातं. या सगळ्या गोष्टी होतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की माननीय जे आपले रामदास आठवले साहेब आहेत यांनी मागे गोदरेजची जमीन ही जमिनीचं लीज संपलेलं आहे, तर लीजची जमीन ती शासनाने काढून जमीन अधिग्रहण करावी व तिथे गोरगरिबांना घरं बांधून द्यावी असं त्यांनी डिमांड केलेलं आहे. आणि त्याच डिमांडनुसार आम्ही डिमांड करतो की ली आम्हाला ती ज जमीन जी आहे ती प्रत्येकी संपादन करून द्यावी, प्रत्येकाला वीस हजार रुपये आम्ही भरायला तयार आहोत. शाळेचा शाळेचा मुद्दा असा आहे की विकास हायस्कूल विद्या विकास एज्युकेशन सोसायटी ही तिथे जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापासून कार्यरत आहे आणि त्या तिथे मराठी शाळा चालते आणि मराठी शाळा चालते. आजच्या तारखेत महानगरपालिकेच्या शाळा मराठी बंद पडत चालल्यात आणि प्रायव्हेट शाळाही बंद पडत चालल्यात आणि तिथे शिकणारे विद्यार्थी हे मराठी आहेत आणि त्यामुळे हेतुपुरस्सर तिथं पुनर्विकासाचं धोरण आखून त्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करायचं षडयंत्र या शासनाने आणि प्रशासनाने आखलेलं आहे.
शाळेत मुलं संख्या किती आहे मुलांची त्या?
साधारणतः दोनशे तीनशे विद्यार्थी आहेत.
आता सध्या मग ते शिक्षण कुठे घेतात? त्यांची त्यांची सोय काय केलेली आहे?
त्यांची सोय आता आता काही विद्यार्थी शाळेच्या हॉलमध्येच त्यांचं शिक्षण झालं, जिथे शाळेचे जे लग्नाचे कार्यक्रम होतात त्या लग्नाच्या हॉलमध्ये त्यांना बसवलं जातं आणि तिथे त्यांना शिकवलं जातं.
अच्छा, ठीक आहे.